सांगलीचे माजी आमदार संभाजी पवार यांचे कट्टर विरोधक भाजपचे लोकसभेचे उमेदवार संजयकाका पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. हेच अगोदर केलं असतं तर संभाजी पवार हे मंत्री असते. मागील काही वर्षांपासून भाजपवर नाराज असलेले माजी आमदार संभाजी पवार यांची नाराजी दूर करण्यात भाजप नेत्यांना यश आले. संभाजी पवार यांनी भाजप उमेदवार संजय पाटील यांना पाठिंबा जाहीर केलाय. यामध्ये खास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि चंद्रकांत पाटील यांनी शिष्टाई करत संभाजी पवार यांची नाराजी दूर करण्यात यश मिळवले. संभाजी पवार यांच्या पाठिंब्यामुळे भाजप उमेदवार संजयकाका पाटील यांची ताकद वाढण्यास मदत होणार आहे. मागील काही वर्षात संभाजी पवार यांचे खासदार संजयकाका पाटील यांच्याशी मोठ्या प्रमाणावर मतभेद झाले होते. मध्यंतरी संभाजी पवार यांनी थेट संजयकाका पाटील यांच्यावर टीका देखील केली होती. त्यामुळे या मतभेदाचे पडसाद देखील शहराच्या राजकारणात दिसून आले होते. मात्र लोकसभा निवडणुकीचे महत्त्व लक्षात घेऊन या निवडणुकीत संभाजी पवार गट भाजप विरोधात जाऊ नये यासाठी भाजप नेत्यांकडून आटोकाट प्रयत्न केले जात होते. यातूनच सांगलीत चंद्रकांत पाटील यांनी पवार गटाची भेट घेत नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू केला होता. यात भाजपला यश आले आणि पत्रकार परिषदेत संभाजी पवार यांनी भाजप उमेदवार संजयकाका पाटील यांचा आजपासून प्रचार करणार असल्याचंही सांगितलं आहे.
झाले, त्यामुळे आमच्यापासून थोडेसे वेगळे झाले. काल राज्याच्या मुख्यमंत्री आणि या राज्याचे महसूल मंत्री यांनी आप्पांशी संवाद साधला आणि आप्पांना विनंती केली की आता ही जी निवडणूक आहे या निवडणुकीसाठी आप्पांच्यासारखा एक लोकप्रिय नेता भारतीय जनता पार्टी संजय काकांच्या बरोबर असणं आवश्यक आहे आणि आप्पांनी ती विनंती मान्य केली. आणि या निमित्ताने आज आप्पांनी संजय काकांना पाठिंबा देण्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी बोलवलं. संजय काका, रणवीर साहेब, दिनकर तात्या आम्ही सगळेच या ठिकाणी या निमित्ताने आलो. लवकरच पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली एक व्यापक मेळावा हे ऋतुराज आणि गौतम आप्पासाहेब संयुक्त मेळावा घेतील. एकवीस तारखेला सकाळी अकरा वाजता सांगली मिरज कुपवाड ही एक शेवटची माननीय मुख्यमंत्र्यांची सभा सांगलीमध्ये होते.
या हां सांगता, प्रचाराची सांगता, कारण आता प्रचाराला कमी दिवस लाभले आणि त्या दिवशी पवारसाहेब हे स्वतः व्यासपीठावर उपस्थित असतील, सांगलीकर जनतेला आवाहन करतील, हा देश नरेंद्र मोदींच्या ताब्यामध्ये देणं आवश्यक आहे असं सामान्य जनतेचं मत हे देशभरातलं आहे.
प्रचाराची सांगता.
सांगलीकरांनाही हा मेसेज आप्पा या निमित्ताने देतील आणि मला वाटतं की आप्पांनी घेतलेला निर्णय हा अतिशय ऐतिहासिक आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.